प्रभाग क्रमांक पंचावन्न मधून पहिल्यांदाच सभागृहात दाखल झालेले युवा नगरसेवक मुनवर पटेल यांनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पीय संबंधित निवेदन मांडण्याआधी अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचे वंदन करून संपूर्ण सभागृहाचे लक्ष आपल्याकडे वेधले.
सन्माननीय सर्व सदस्य, पत्रकार वर्ग, आज या ठिकाणी सन दोन हजार पंधरा दोन हजार पंधरा दोन हजार सोळाचे सुधारित व सन दोन हजार सोळा दोन हजार सतराचे मूळ अर्थसंकल्प वर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. आज प्रथमच या सभागृहात मला बोलण्याची संधी मिळाली. महापौर साहेब आपले आभार व्यक्त करतो, आयुक्त साहेब आपले आभार व्यक्त करतो. महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत ज्यांनी खऱ्या अर्थाने सर्वधर्म समभावाची बीजे रोवली, सर्वधर्मीय स्वराज्याची स्थापना केली, असे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा अर्पण करतो.
नगरसेवक मुनावर पटेल यांची शिवभक्ती ही हिंदू व मुस्लिम समाजामधील ऐक्याची ग्वाही देते, यात तीळ मात्र शंका नाही. PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.